नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पुढे पाहत आहोत की काव्याला वसुआत्याचा खूप राग आलेला असतो आणि काव्या रागाच्या भरात खूप काही बोलून जात असते. आता रागाला पेटलेल्या काव्याला पार्थऐवजी जीवाने शांत केलेलं आहे. काव्या देखील जीवाचं ऐकून शांत होते. जेव्हा आपल्याला असं पाहायला मिळालं, काव्याला समजतं, तेव्हा काव्या म्हणते वसुआत्याला सोडणार नाही. या घरामध्ये आत्तापर्यंत कोणी पाहिली नसेल ना अशी काव्या तुम्हाला आता दिसेल. मी त्या वसुआत्याला सोडणार नाही असं म्हणून राग राग करत असते. पार्थ समजावून सांगत असतो, परंतु ती ऐकत नाही. काव्या म्हणते, अहो पार्थ, कशी शांत बसू मी, माझी ताई आहे ती. त्यावरती जीवा म्हणतो, काव्या प्लीज काम डाऊन, शांत हो, ऐक जरा माझं. असं इतकं प्रेमाने जीवा समजावून सांगतो. जीवाच्या ऐक समजावून सांगण्यामुळे आता काव्या पूर्णपणे शांत झालेली असते आणि पार्थ पार्थसुद्धा तिथेच असतो. आता काव्या म्हणते, नंदिनी ताई कुठे आहे, म्हणजे तिला फोन लाव. नंदिनीला फोन लावल्यानंतर नंदिनी म्हणते, हो मी सेफ आहे, मी पुरावे घेऊन येतच आहे, परंतु तू गोंधळ करू नको.